आज आपण अगदी झटपट 15 मिनिटात बनवून तयार होईल अशी पौष्टिक rava idli कशी बनवायची ते पाहणार आहोत. अजिबात चिवट किंवा चिकट न होता हॉटेलसारखी rava idli मऊ आणि जाळीदार बनण्यासाठी आपण आज खूप महत्त्वाची ट्रिक वापरणार आहोत. त्यामुळे rava idli अगदी मऊ बनणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. rava idli बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप रवा घेतलेला आहे. हा नॉर्मल रवा आहे जो शिरा उपमा बनवण्यासाठी आपण वापरतो. त्यानंतर पॅनमध्ये 1 चमचा तूप घेतलं आहे आणि तूप मेल्ट झालं की आपण यामध्ये 1 चमचा उडीद डाळ तसंच 7 ते 8 काजू घेतलेत आणि काजूचे तुकडे करून घेतलेत. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं हे सुद्धा टाकून घेऊयात. तर हे 2 मिनटं परतून घ्यायचं. मध्यम गॅसवरती उडीद डाळ आणि काजू कलर चेंज होईपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहेत. तर हे झालेलं आहे. त्यानंतर आपण अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. तसंच कढीपत्त्याची थोडी पाने मी बारीक चिरून घेतलेली आहेत, आता ती मी टाकून घेते आणि ते सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. खूप महत्त्वाची ट्रिक म्हणजे आपण जो हा तडका तयार केला आहे त्यामध्ये जो आपण रवा घेणार आहोत तो रवा आपण यामध्ये छान असं भाजून घेणार आहोत. अगदी 4 ते 5 मिनटं पूर्ण ड्राय होईपर्यंत आपण हा रवा परतून घेणार आहोत. यामुळेच आपल्या इडल्या ज्या आहेत त्या अगदी मऊ आणि जाळीदार बनणार आहेत, जरासुद्धा चिवट किंवा चिकट बनणार नाहीत. तर रवा छान तुपावरती भाजून झालेला आहे आणि तो मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यामध्ये आपण दही वापरणार आहोत. तर दही 1.5 कप घेतलेला आहे. जेवढं आपण रव्याचं प्रमाण घेतलं आहे सेम तेवढंच आपण दहीसुद्धा घेणार आहोत. तर दही टाकल्यानंतर व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं. रवा आणि दही डायरेक्ट मिक्स न करता तुपावरती 4 ते 5 मिनटं भाजून घ्यायचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि आपण झाकण देऊन साधारण 10 मिनटं हे ठेवून देणार आहोत. त्यामुळे रवा छान फुलून येईल. तोपर्यंत आपण इडली बनवण्यासाठी प्लेट तयार करून घेऊया. तर इथे मी इडलीच्या प्लेट घेतलेल्या आहेत आणि त्याला व्यवस्थित असं ऑइल लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता 10 मिनिटानंतर मिश्रण अगदी घट्ट झालेलं आहे. आता आपण यामध्ये पाण्याचा वापर करून बॅटर आपलं रेडी करून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि जसं लागेल तसं थोडं थोडं करून आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत.
नेहमी आपण इडली बनवताना अगदी सरसरीत असं बॅटर तयार करतो, पण इथे आपल्याला थोडंसं घट्टसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर 1 कप पाणी मी घेतलं होतं, त्यामधलं पाव कप पाणी उरलेलं आहे. तर पाऊण कप पाणी इतकं आपल्याला लागलेलं आहे. तर बॅटर तयार आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि पाव चमचा बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे किंवा इनो फ्रूट सॉल्ट वापरलं तरी चालेल. आता हे सोडा टाकून झाल्यानंतर बॅटर छान फेटून घ्यायचं 1 ते 2 मिनटासाठी. बघू शकता बॅटर एकदम छान फुलून येत आहे. बाजूला गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी टाकून ते गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आता इडलीच्या प्लेटसुद्धा आपण तयार करून घेतलेल्या आहेत. तर त्यामध्ये मी आता हे एक एक काजूचे तुकडे ठेवलेले आहेत. हे ऑप्शनल आहेत, नाही केलं तरी चालेल. त्यानंतर आता आपण हे लगेचच बॅटर टाकून घेऊयात आणि प्लेट स्टीम करण्यासाठी ठेवून देऊयात. सोडा घातल्यानंतर ही प्रोसेस पटापट करायची, नाही मिश्रण जास्त वेळ तसंच राहिलं तर मग इडल्या फुलणार नाहीत. आता हे झाकण बंद करून साधारण 15 मिनटं मी वाफवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर थंड करून घेतलेले आहेत. आणि आता बघू शकता मी इडली एक एक काढत आहे, तर अगदी सहज निघत आहेत आणि छान मऊ आणि जाळीदार बनलेले आहेत. आता मी या सर्व इडल्या एका प्लेटमध्ये काढून घेते. या इडल्या ओल्या नारळाच्या चटणीसोबत खूपच छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इडली आतून कशी झाली हे दाखवते मी तुम्हाला. अगदी जाळीदार आणि मऊ झालेले आहे, बघू शकता. व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब लगेचच करा अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.